तर बड्डे सेलिब्रेट केला टाइम्स स्क्वेअरला आणि त्यानंतर आम्ही 11 वाजता निघालो पुढे एम्पायर स्टेट बिल्डिंग बघण्यासाठी. व्हिडिओ पहिला खूप मोठा होणार होता, त्यामुळे मी हा व्हिडिओ वेगळा केला आहे. तर हा त्याच दिवसाचा व्हिडिओ आहे.
तर दमायला झालंय चालून चालून. इथे पूर्ण वेगसची फिलिंग आहे, पण वेगसला फक्त काय असतं की गरमी खूपच जास्त असते आणि भुवी तर खूपच थकली आहे, मुलांना खूपच दमायला होतं. पण आता आलोय तर फिरावं तर फिरायचं तर आहे. तर भुवी मगासपासून आईस्क्रीम आईस्क्रीम करते, तर आता चाललोय ते आईस्क्रीम पार्लरमध्ये. तर भुवी, तुझ्या आईस्क्रीम पार्लरला आलं. हे बघ. नाही नाही, खराब वाला नाही, चांगलं वाला आहे. काय? आता तरी झालं का तुझं समाधान? सकाळपासून रडतेस आईस्क्रीमला. सोमिनियर बघतो काहीतरी.
तर हे बघून मला आठवण झाली ती म्हणजे डंकी मूवीची. डंकी मूवीमध्ये तुम्ही बघितलं असाल, इथे हे म्हणजे अशी गरिबी पण खूप आहे ह्या लोकांना. हे बघा किती कंटिन्यू हे असं उभं राहून आपापले असे शो दाखवत असतात हे लोकं. आणि हे असे स्टॅच्यूसारखे उभे राहणार, असं वाटणार आपल्याला की हे स्टॅच्यू एखादा उभा आहे. आणि तुम्ही तिथे पैसे टाकल्यानंतर मग ते रिॲक्ट होतात लगेच, म्हणजे डान्स वगैरे करून दाखवणार किंवा हलून दाखवणार. आता हे बघा स्टॅच्यू उभा राहिलेला आहे तिथे आणि लोकं तिथे पैसे टाकतात आणि मग त्यानंतर लगेचच ते पुन्हा असं डान्स वगैरे करून दाखवणार. तुम्हाला असं वाटणारच नाही की तो पुतळा आहे की खरा माणूस आहे ते.
सो आता आलोय स्टेशनला. आता वाजलेत 11 आणि आता आम्ही पकडली ट्रेन आणि आता आम्ही चाललोय दुसऱ्या स्टेशनला. आता आलोय आम्ही एम्पायर स्टेट बिल्डिंग बघायला. तर ॲक्च्युली पण इथे वर जे जायचं एलिव्हेटर आहे तो बंद झालाय. इथे ती समोरच आहे आणि त्यांनी असे डॉग बनवलेले आहेत आणि त्याच्यावर ऑब्झर्वेटरी आहे आणि बिल्डिंग खूप एकदम उंच आहे. सो आता आम्ही आलोय त्या बिल्डिंगच्या आतमध्ये.
तर एम्पायर स्टेटच्या आत आल्या आल्या हे बघा तिथे त्याने त्या बिल्डिंगची पूर्ण अशी प्रतिकृती लावलेली आहे आणि त्याच्यानंतर आतमध्ये पुन्हा अशी पूर्ण एक बिल्डिंग त्यांनी अशा दोन बिल्डिंग छोट्या बनवलेल्या आहेत जिथे तुम्ही फोटो वगैरे काढू. आणि ते बघा इथेही आहे ही बिल्डिंग जिथे फोटो काढायचे आहेत आपण, कारण तुम्ही असं बिल्डिंगच्या आतमधून पूर्ण व्ह्यू बघू शकता. बिल्डिंग तुम्हाला दिसणार नाही आहे ती, पण त्यांनी अशी त्याची प्रतिकृती ही बाहेर बनवलेली आहे.
आता इथे तिकीट काढतायत. ही टोटल 186 फ्लोअरची बिल्डिंग आहे, वर्ल्डची बेस्ट.
सगळ्यात मोठी बिल्डिंग आहे एम्पायर स्टेट, ही सगळ्यांनाच माहिती असेल. तिकीट घेतलं आम्ही, वरच्या एकदम फ्लोअरचं नाही घेतलं, खूपच महाग होतं. आम्ही हे 86 फ्लोअरवालं जे आहे ते घेतलं. आणि टोटल ही किती फ्लोअरची आहे आणखी?
ही 102ची आहे. सो पण 86वरून सुद्धा चांगला व्ह्यू मिळतो.
102 फ्लोअरची बिल्डिंग आहे.
सो आम्ही 86 फ्लोअर करणार आहोत. आणि पॉसिबली I think हा लास्ट आहे, लास्ट ट्रिप आहे. सो
तर आता इथे सिक्युरिटी चेक इन होतं आहे. सिक्युरिटी चेक इन इथे पूर्ण एअरपोर्टसारखं असतं. व्हिडिओ अलाउड नाही आहेत, पण मला पहिलं माहिती नव्हतं, तेव्हा मी हा व्हिडिओ घेतला.
तर आता तिथे सिक्युरिटी चेक इनला अलाउड नव्हतं व्हिडिओ काढायचं. तर आता मी पूर्ण एअरपोर्टसारखी चेक इन करतात सिक्युरिटी चेक इनच्या इथे. आणि आता आम्ही चाललो आहे पुढे, इथेही पुन्हा चेक इन आहे. वर आलो, इथे आहे म्युझियम.
सो इथे म्युझियम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी पूर्ण असं दाखवलेलं आहे की बिल्डिंग बनवण्यासाठी कशा प्रकारे बिल्डिंग बनवली गेली, किती दिवस लागले, त्यानंतर त्यावेळच्या काळात कशा प्रकारे म्हणजे बिल्डिंग बनवण्याचे जे इन्स्ट्रुमेंट होते ते कशा प्रकारे होते, हे सगळं त्यांनी इथे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. 1931पासून बिल्डिंग बनवायला सुरुवात झालेली होती आणि ही जगातली सगळ्यात उंच बिल्डिंग आहे एम्पायर स्टेट आणि त्यातून पूर्ण New York सिटीचा व्ह्यू दिसतो आणि त्यामुळे त्याचे तिकीटही खूप तसेच महाग आहे. आणि तिथे त्यांनी प्रत्येक गोष्ट तिथे दाखवलेली आहे की टेलिफोन बनवण्यासाठी टेलिफोन कशा प्रकारचे होते, 1931मध्ये कसे होते, आता कसे आहेत, त्याच्यानंतर लिफ्ट बनवण्यासाठी कसं केलेलं होतं, त्यानंतर लिफ्ट तेव्हाच्या कशा होत्या, आताच्या कशा आहेत, इलेक्ट्रिसिटी पॉवरच्या वेळी पॉवरसाठी काय केलेलं होतं आणि लोकं हे जे सामान आहे बिल्डिंग बांधण्यासाठी ते वर कसं चढवायचे, हे प्रत्येक गोष्ट त्यांनी त्याच्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये दाखवलेली होती. त्यानंतर इथे त्यांनी दाखवत आहेत की इथे कोणकोणत्या मूवी इथे शूट झालेल्या आहेत ते त्यांनी इथे पूर्ण डिस्प्ले केलेले होते. खूप साऱ्या मूवी ह्या एम्पायर स्टेटमध्ये शूटिंग झालेली आहे त्या मूवींची.
होत आहे ते. हे सगळं इथे मूवीज ज्या ज्या शूट केलेल्या आहेत ना, त्याची त्यांनी इथे इन्फॉर्मेशन दिलेली आहे.
हे बघा, इथे वेगवेगळ्या सगळे फोटोज दाखवले तिथे. कोणी कोणी सेलिब्रिटीज जेवढे पण येऊन इथे फोटोज घेतले आहेत. बघा, रोनाल्डिनो इथे आहे, मिस्टर बीन, ते सगळे. तो प्रियांका चोप्रा सुद्धा आहे इथे आलेली, नोवाक जोकोविच वगैरे सगळे जेवढे पण सेलिब्रिटीज आहेत त्यांचे इथे त्यांनी फोटो दाखवले. पण आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि ॲक्च्युली 86 फ्लोअरला.
लिफ्टमध्ये पण इथे त्यांनी पूर्ण असं दाखवलेलं आहे की बिल्डिंग कशी बनली. असा एक वर शो लागतो. लिफ्ट बंद झाल्यानंतर लिफ्ट इथे ऑटोमॅटिक असतात, टच नाही करायचं आहे, फ्लोअर नाही प्रेस करायचं आहे. सगळे बाहेर लोक असतात ते रिमोटने करतात, जे त्यांचे सिक्युरिटी असतात. तर आतमध्ये त्यांनी असं पूर्ण बिल्डिंगचा पायापासून वरपर्यंत, म्हणजे पायथ्यापासून वरपर्यंत बिल्डिंग कशी बनली त्याचा एक शो तिथे डिस्प्ले केला जातो.
सो आता आम्ही आलोय 80व्या फ्लोअरवर आणि इथून पूर्ण New York सिटी दिसते.
मस्तपैकी इथे व्ह्यू दिसतोय दूर.
सो आता आम्ही आलोय 86 फ्लोअरवर आणि तिथून तुम्ही पूर्ण न्यूयॉर्कचा व्ह्यू घेऊ शकता.
बघा, सगळ्याच ऑलमोस्ट इथून बिल्डिंग.
माझा बघा, हा पूर्ण त्याचा टॉप आहे आणि 86 फ्लोअरवरनं हा त्याचा पूर्ण टॉप जो आहे तो दिसतोय. आम्ही 102 फ्लोअरवरचं तिकीट नाही काढलेलं, 86चं काढलेलं. तर हे बघा, इथून असं त्याचा पूर्ण टॉप दिसतोय.
त्यानंतर आम्हाला तिथून निघायला जवळजवळ 1:30 वाजला आणि त्यानंतर इथे आम्ही सोविनियर बघतोय. एम्पायर स्टेटला आल्यानंतर सोविनियर तर घेणारच. तर तिथे बघा छान छान असे सोविनियर सगळे ठेवलेले आहेत आणि मी आता सोविनियर घेणार तिथे.
इथे सगळे सोविनियर आहेत. आम्ही आता एक एम्पायर स्टेटचं घेतलं एक छानपैकी फ्रीज मॅग्नेट.